नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र मित्रांनो. Let's begin today's epic trek to Tung Fort. आज आपण चाललो आहोत एक सुंदर पण तितकाच साहसी प्रवास, तुंग किल्ला, ज्याला कठीणगड असंही म्हणतात. सह्याद्रीच्या कुशीत, पवना धरणाच्या अगदी काठी, पावसाच्या सरींनी न्हालेला, ढगांच्या गालिच्यात हरवलेला असा तुंग किल्ला. कधी निसर्गाच्या कुशीत विसावणारा, तर कधी आव्हान देणारा. आणि पुण्यापासून अवघ्या साठ किलोमीटरवर वसलेला हा किल्ला. पस्तीसशे फूट उंचीवर उभा असलेला तुंग जणू सह्याद्रीच्या रक्षणासाठी सज्ज झालेला एक रक्षक. हा किल्ला उंचीने फारसा मोठा नाही, पण चढताना पावलागणिक धडधड वाढते आणि नजरेसमोर उलगडतो थरारक निसर्ग. तीव्र, खडतर आणि म्हणूनच नाव पडलं कठीणगड. तुंग किल्ल्याची उंची जरी साधारण असली, तरी चढाईचा कोन तीव्र असल्याने हा ट्रेक अनुभवी ट्रेकर्सनाही आव्हान देतो. ट्रेकची सुरुवात होते अरुंद वाटांनी. ट्रेकची खरी थ्रिल सुरू होते, जशी आपण चढायला लागतो त्या रॉ रॉकी ट्रेल्सवरून. घसरणाऱ्या वेट पॅचेस, निसरड्या दगडांवरून पावलं टाकताना प्रत्येक पाऊल म्हणजे एक नव्या चॅलेंजची सुरुवात वाटते. The climb is steep, not very long, but definitely intense. वर पोहोचल्यानंतर तुम्हाला भेटतो एक साधा पण ऐतिहासिक दरवाजा, जणू एका वेगळ्याच काळात घेऊन जाणारा time portal. A small bastion, बुरुज, stands on the edge. तिथून दिसणाऱ्या panoramic views simply take your breath away. Surrounded by clouds and looking down at Pavana backwaters, it feels like you are standing at the edge of the world. As you climb higher, समोर उलगडतो एक dreamy view. Sahyadris blending with monsoon clouds and Pavana shimmering below, जिथून दिसतो सह्याद्री ढगांमध्ये हरवलेला आणि खाली निळमशार पवना धरणाचं सौंदर्य. किल्ल्यावर आहे मुख्य बुरुज, मेन बॅस्टियन. हा बुरुज टोकावर असून तिथून तीनशे साठ अंश दृश्य दिसतात. पवना धरण, तिकोना, लोहगड, विसापूर किल्ला आणि दूरवरचा राजगडसुद्धा दिसतो. हा बुरुज वाऱ्याने, ढगांनी आणि नजारेने भरलेला अनुभव देतो. एक लहानसं गणेश मंदिर. काही तटबंदी भिंती व तटबंदीचे अवशेष. काही ठिकाणी जुन्या तटबंदीचे अवशेष अजूनही दिसतात, जे गडाच्या सुरक्षेसाठी वापरले जात होते. आणि नैसर्गिक गुहा, नॅचरल केव्ह. एका बाजूला एक लहानशी गुहा आहे. पूर्वी ती सैनिकांसाठी निवासस्थान किंवा सामान ठेवण्याची जागा असावी. हलकं विश्रांतीसाठी ठिकाण म्हणून ट्रेकर्स तिथे थांबतात. पण सगळ्यात भारी म्हणजे त्या टोकावरून दिसणारी तीनशे साठ अंश दृश्यांची नजराणा. हा किल्ला मुळशी मावळ भागावर नजर ठेवण्यासाठी वापरला जात असे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात देखील हा किल्ला एक महत्त्वाचा टेहळणी बिंदू होता. पावसाळ्यात तर हा अनुभव अजूनच जादुई होतो. पण लक्षात ठेवा, वाटा भिजलेल्या असतात, घसरतात, पावलापावलावर एक टेस्ट असतो. Balance between thrill and safety.
पावसाची सरी वाटांवर उधळलेल्या असतात. वाटा ओल्या, निसरड्या, पण त्याच वाटा घेऊन जातात स्वर्गसदृश दृश्यांकडे. तुंग म्हणजे थोडा प्रयत्न आणि त्यानंतर भरभरून मिळणारा अनुभव. थोडं थकवा, थोडा घाम, पण जेव्हा तुम्ही त्या टोकावर उभं राहता आणि समोर उलगडतो सह्याद्रीचा नजारा, तेव्हा जाणवतं, हा क्षण, हाच खरा ट्रेकचा इनाम. It's not just a climb, it's a connection between your feet and the earth, your breath and the clouds, your heart and the hills. हा ट्रेक तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा, पुढचा ट्रेक कोणता असावा. पुन्हा भेटूया नवीन सह्याद्रीच्या वाऱ्यात.